थोड्याच वेळानं आम्ही दर्शन घेणार आहे. तर स्क्रीनवर बघू शकता, तर तिथं पूजा झाली आहे साईबाबाची, तर स्क्रीनवर सगळं आपल्याला दिसते. जय साईराम. मित्रांनो, आपण आलो आहे शिर्डीला दर्शनाला, साईबाबाचं दर्शन घेणार आहे. तर आपण आहे सध्या ST डेपोवर. आता आपण फ्रेश होऊन मित्रांनो साईबाबाच्या मंदिरात जाणार आहे दर्शन घेण्यासाठी आणि तुम्हाला दर्शन कशा प्रकारे होते ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर साईनाथ महाराज की जय. चला मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU. मित्रांनो, आपण आहे शिर्डीमध्ये. तर रूम केली आपण आंघोळीसाठी. आंघोळ गिंघोळ झाली आता. आता रूममधून थोड्याच वेळाने निघणार आहे आणि मंदिरामध्ये दर्शन घेणार आहे साईबाबाचं. तर मंदिर कशा प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे आणि आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. तर आपण शिर्डीमध्ये स्पेशल दर्शन घेण्यासाठी आलो मित्रांनो आणि दर्शन झाल्याच्या नंतर जे आजूबाजूचा परिसर आहे तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा. चला मित्रांनो, आपण आता दर्शनाला जाऊ आणि मंदिर बघू. मित्रांनो, आपण चाललो आहे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी साईबाबाच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, इथून यावं लागेल आणि तुम्हाला डायरेक्ट समोर दिसेल, तिथून आपण पुढं मंदिरात दर्शन करणार आहे. आणि हे मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे मित्रांनो. तर आपण रात्रीच आलो आहे शिर्डीला आणि आंघोळ गिंघोळ केली आता हॉटेलमध्ये आणि आता आपण दर्शनाला चाललो आहे मित्रांनो. तर बघू शकता असा आहे परिसर मित्रांनो साईबाबाच्या मंदिराच्या जवळचा. तर बघू शकता इथं असे दुकान आहे साईबाबाच्या मंदिरापुढं आणि थोड्याच वेळानं आपलं दर्शन होईल चांगल्या प्रकारे मित्रांनो. तर नक्की तुम्ही जर दर्शनाला आले कधी शिर्डीला तर येऊ शकता दर्शन करण्यासाठी. जी ही चटई टाकेली समोर, इथून डायरेक्ट रांग लागते दर्शनासाठी. आणि हा इथं लॉकर पण आहे मित्रांनो, देवस्थानचे लॉकर आहेत, तुम्ही लॉकरमध्ये ठेवू शकता मोबाईल, परत तुमचं जे बॅग एक असतील ते संपूर्ण ठेवू शकता. तर हा सेल्फी पॉईंट आहे शिर्डी नगर परिषद आणि पाठीमागं मूर्ती स्टॅच्यू आहे, तिथं तुम्ही फोटो बी काढू शकता गार्डनमध्ये जाऊन. तर आपण आता गार्डनमध्ये जाणार आणि फोटो काढणार. तर मंदिरामध्ये काय अलाउड नाही फोटो. आणि हे संपूर्ण बाहेरचं जी वॉल कंपाऊंड आहे मंदिराची, तर इथं तुम्ही फोटो बिटो काढू शकता आणि बाहेर व्हिडिओ शूटिंग काढू शकता. तर आता आपण आलो आहे मित्रांनो साईबाबाचं दर्शन करायला आणि आपण दर्शनाला म्हणजे यायचं यायचं राहून चाललं होतं, पण यावर्षी दर्शनाला आलोच साईबाबाच्या आणि एकदम चांगलं वाटत आहे मित्रांनो साईबाबाचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही येऊ शकता, दर्शन करू शकता चांगल्या प्रकारे. तर आता सकाळचे 7 वाजले मित्रांनो, तर रांग काय मोठे नाही, आपण लवकरात लवकर दर्शन घेऊ आणि संपूर्ण तुम्हाला परिसर दाखवतच आहे कशा प्रकारे आहे तर साईबाबाचं देवस्थान एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो. तुम्ही नक्की दर्शनाला या. तर बघू शकता बाबा पण आहे तिथं. तर मित्रांनो सुविधा चांगल्या प्रकारे इथं जेवण पण आहे जेवणासाठी. तर फोटो घेऊ शकता साईबाबासोबत. बघू शकता किती मोठी मूर्ती मित्रांनो आणि माठामधनं पाणी पडते, बघू शकता किती भारी पाणी पडते माठामधनं. तर इथं मित्रांनो फोटो काढण्यासाठी स्पेशल लोकेशन बनवलं आहे गार्डनमध्ये. तर बघू शकता इथं फोटो काढणं चालू आहे. इथं फोटो काढून तुम्ही डायरेक्ट फेसबुकला इंस्टाला सोडू शकता. तर मित्रांनो चांगलं गार्डन आहे, बघू शकता साईबाबाचं.
आपलं पाठीमागं साईबाबासोबत फोटो घेतले आहे, भरपूर फोटो घेतले आहे सेल्फी. आणि इथं सेल्फी घेण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे इथं साईबाबाची मूर्ती आहे, तुम्ही इथं फोटो घेऊ शकता. आणि जस्ट मंदिराच्या शेजारी मित्रांनो ही मूर्ती आहे, ते तुम्ही फोटो काढू शकता आणि एन्जॉय करू शकता. आणि परत मित्रांनो असं वाटतं की आपण कुठंतरी गेलो होतो, जेणेकरून फोटो आपल्यासोबत राहिले पाहिजे सेल्फीसाठी. आणि सेल्फी पॉईंट अजून समोर पण आहे, साईबाबाचं एक असं लिहिलं आहे लव you Shirdi Saibaba, तिथं पण तुम्ही फोटो घेऊ शकता आणि सेल्फीचा आनंद घेऊ शकता. आणि एकदम चांगल्या प्रकारे फोटो पण निघतात मित्रांनो. आणि मंदिर एकदम जवळच आहे मित्रांनो, आपण मंदिरामध्ये जाणार आहे, पण मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही मित्रांनो, तर बाहेरूनच आपण शूटिंग करू शकतो आणि तुम्हाला दाखवू शकतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा सेल्फी पॉईंट आहे मित्रांनो, इथून तुम्ही सेल्फी घेऊ शकता आणि फोटो काढू शकता. तर नक्की इथं तुम्ही सेल्फी पॉईंट पशी या आणि फोटो काढा मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण मंदिरात जाणार आहे थोड्याच वेळानं आणि हे लॉकरमध्ये बॅग आणि मोबाईल जमा करावा लागेल. तर तो नाश्ता तुम्हाला 5 रुपयामध्ये मिळते हॉलमध्ये, बघू शकता. आणि देवस्थानचा हॉल आहे मित्रांनो, तर संपूर्ण 5 रुपयामध्ये तुम्हाला नाश्ता भेटते, बघू शकता. लाडू 20 रुपयामध्ये भेटते आणि नाश्ता 5 रुपयामध्ये भेटते. हे काउंटर आहेत लाडू घेण्याचे आणि नाश्ता घेण्याचे, फक्त 5 रुपयामध्ये या हॉलमध्ये फ्रीमध्ये तुम्हाला नाश्ता मिळतोय. नाश्ता आला आहे 3 पुऱ्या आणि याच्यामध्ये भाजी, तर असा 5 रुपयामध्ये तुम्हाला नाश्ता मिळतो देवस्थानमध्ये शिर्डीच्या. तर चांगल्या प्रकारे नाश्ता आहे. तर मित्रांनो आपण चालू सुरुवात करू खायला नाश्ता. भवन आहे, या भवनामध्ये तुम्हाला लाडू प्रसाद 20 रुपयामध्ये 2 लाडू भेटतात आणि परत नाश्ता पण भेटतो मित्रांनो 5 रुपयामध्ये. तर तुम्ही या साई भवनमध्ये बॅग पण ठेवू शकता आणि फ्रीमध्ये ठेवू शकता बॅग, संपूर्ण एकदम जबरदस्त आहे. तर अशा प्रकारे आपण बॅग ठेवली आणि आता दर्शनाला चालू आहे. तर हा पूर्ण भवन बघू शकता एकदम फ्रीमध्ये संपूर्ण मित्रांनो, इथं आंघोळ पण करू शकता फ्रीमध्ये तुम्ही. साई बाबा समाधी शताब्दी मंडप आहे मित्रांनो, इथं कार्यक्रम असतात साईबाबाच्या विषयी. तर हे अशा प्रकारे मंडप आहे, इथून लोक असे बघतात मित्रांनो. हा संपूर्ण हॉल आहे आणि समोर असं मंदिर आहे मित्रांनो साईबाबाचं. हे संपूर्ण मंदिराचा परिसर आहे मित्रांनो टोटल. आणि इथं कार्यक्रम होत असतात या स्टेजवरती. तर बघू शकता हे साईबाबा समाधी शताब्दी मंडप आहे आणि इथून संपूर्ण मंदिर आहे मित्रांनो. हा संपूर्ण मंदिराचा परिसर आहे. तर मंदिरामध्ये अलाउड नाही मित्रांनो आपल्याला कॅमेरा, तर आपण मंदिराच्या बाहेरचं तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे सुविधा आहे. आणि मित्रांनो आणि 5 रुपयामध्ये नाश्ता करू शकता मित्रांनो. आणि साईबाबाच्या ज्या रूम आहेत देवस्थानच्या तिथं तुम्ही फ्रीमध्ये राहू शकता डायरेक्ट. तर बाहेर हॉटेलमध्ये तुम्हाला पैसे लागतील आणि जे आपलं साईबाबाच्या रूम आहेत त्या संपूर्ण तुम्ही डायरेक्ट फ्रीमध्ये राहू शकता मित्रांनो. जे तुम्हाला देणगी द्यायची ती तुम्ही देऊ शकता आणि राहू शकता मित्रांनो. तुम्हाला गरम पाणी थंड पाणी सगळं भेटेल. आणि लॉकर मित्रांनो 5 रुपयामध्ये मोबाईल ठेवू शकता आणि बॅग तुम्ही फ्रीमध्ये ठेवू शकता मित्रांनो. तर हा साईबाबाचा परिसर आहे मित्रांनो आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो तुम्ही येऊ शकता बिंदास आणि राहू शकता, खाऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण साईबाबाच्या आजूबाजूचा परिसर दाखवत आहे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर आपण साईबाबाचं दर्शन करण्यासाठी आलो आहे आणि दर्शन करणारच आहे मित्रांनो.
तर मित्रांनो हे दुकान आहेत प्रसादाचे, मंदिराच्या समोरच आहे हे दुकानं प्रसादाचे. तुम्ही इथं प्रसाद घेऊ शकता आणि साईबाबाच्या चरणी वाहू शकता. आणि परत जर तुम्हाला गॅजेट घ्यायचे असेल तर ते बी घेऊ शकता. आणि हातामधलं परत गळ्यामधलं छोटे छोटे लहान मुलासाठी खेळणी ते पण मित्रांनो आहे तिथं संपूर्ण, ते पण खरेदी करू शकता तुम्ही. आणि साईबाबाच्या मंदिराच्या साईडलाच आहे दुकानं संपूर्ण खेळण्याचे लहान मुलासाठी. तर बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो हार पण इथं आहेत, पेढे आहेत संपूर्ण. म्हणजे तुम्हाला मंदिराच्या साईडनं संपूर्ण टोटल भेटेल साहित्य, पूजेचे साहित्य. तर मित्रांनो जर शिर्डीला आले तर तुम्हाला साईबाबाच्या मंदिराच्या साईडला संपूर्ण भेटणार हे साहित्य. तर हे मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता संपूर्ण टोटल मंदिर आहे. तर हे मंदिर एकदम असं कमसे कम 4 मजली इमारत आहे मित्रांनो. दर्शन घेण्यासाठी रांग असते मोठी संपूर्ण. तर बघू शकता संपूर्ण असे दुकान आहे मित्रांनो टोटल. तर येऊ शकता तुम्ही आणि खरेदी करू शकता मित्रांनो दुकानामधनं पूजेचं साहित्य आणि परत अदर वस्तू पण आहेत मित्रांनो. तर बघू शकता कशा प्रकारे दुकान आहेत मित्रांनो साईबाबाच्या मंदिराच्या साईडला. तर हे संपूर्ण इथं दर्शन रांग होती, आता इथून दर्शन रांग म्हणजे दुसरीकडं करण्यात आली आहे. आता इथं लॉकर ठेवण्यात आले आहे मित्रांनो. तर इथून पहिलं आपण एक वेळेस आलो तो इथून दर्शन रांग होती, इथून बंद केली आहे आणि दुसऱ्या साईडनं दर्शन रांग केली आहे. तर बघू शकता समोर असा बोर्ड आहे साईबाबाचा, नगर परिषद शिर्डी साईबाबा शताब्दी वर्ष 2018. तर आता आपण दर्शन घेणार आहे, तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवत आहे साईबाबाच्या देवस्थानच्या साईडचा. तर बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो साईबाबाच्या देवस्थानच्या साईडचा परिसर आहे, एकदम स्वच्छ आणि निर्मळ आहे मित्रांनो. नक्की तुम्ही व्हिजिट द्या, साईबाबाच्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेऊ शकता आणि मित्रांनो तुम्ही पण तुमच्या फॅमिलीला घेऊन येऊ शकता. तर आपण आलो आहे मित्रांनो दर्शन करण्यासाठी स्पेशल. बघू शकता हे द्वारकामाई मित्रांनो, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तुम्हाला बाहेरूनच दाखवतो कशा प्रकारे द्वारकामाई. तर हे हॉल आहे मित्रांनो, या हॉलमध्ये पण तुम्हाला महाप्रसादाचं एक नियोजन करण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज शिर्डीमध्ये आलो आहे दर्शन करण्यासाठी आणि तुम्हाला माहिती पण सांगत आहे कुठं काय आहे. तर म्हणजे जेणेकरून तुम्ही एकटे आले तरी तुम्ही हरवू शकणार नाही, तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये भेटतच आहे मित्रांनो. तर हा साईबाबाच्या देवस्थानच्या साईडचा परिसर आहे मित्रांनो. तर हे मित्रांनो लॉकर आहेत, बघू शकता, मोबाईल ठेवू शकता आणि चप्पल ठेवू शकता. मोबाईल लॉकर फक्त 5 रुपयामध्ये आहे मित्रांनो आणि चप्पल एकदम फ्रीमध्ये आहे आणि बॅगमध्ये पण फ्री आहे मित्रांनो. बघू शकता हे लॉकर ठेवण्यात आले आहे.
ते एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो आपलं दर्शन झालं आहे मंदिरामध्ये. आणि मित्रांनो दर्शन एकदम खूपच छान झालं आहे, तुम्ही पण दर्शनाला येऊ शकता. आणि मित्रांनो इथं म्युझियम पण आहे, जे साईबाबाचं जे जुनं साहित्य आहे ते आज पण इथं तुम्हाला बघायला भेटते. आणि जे साईबाबांना पाणी वापरलं होतं ते विहिरीमधलं, ती विहीर आज पण आहे मित्रांनो. ती विहीर पण तुम्हाला द्वारकामाईमध्ये बघायला भेटेल. आणि जे साहित्य साईबाबाचं ते पण तुम्हाला द्वारकामाईमध्ये बघायला भेटेल. आणि मित्रांनो दर्शन एकदम चांगल्या प्रकारे झालं आहे. आणि हे संपूर्ण मंदिराचा साईडचा परिसर आहे आणि या साईडला मंदिर आहे मित्रांनो आणि या साईडला पाठीमागं दुकान आहेत. आणि मित्रांनो जेव्हा आपण दर्शन घेतल्याच्या नंतर आपल्याला महाप्रसादाचं फ्री पास भेटते. तिथून तुम्ही पोलीस स्टेशनच्या पाठीमागं भोजनालय तिथं फ्रीमध्ये जेवण करू शकता आणि 5 रुपयामध्ये मित्रांनो तुम्ही नाश्ता करू शकता. तर एकदम चांगली सुविधा मित्रांनो शिर्डीमध्ये, तुम्ही नक्की शिर्डीमध्ये या आणि दर्शनाचा लाभ घ्या मित्रांनो. तर आपण शिर्डीमध्ये दर्शन घेतलं आहे, एकदम चांगल्या प्रकारे दर्शन झालं आहे मित्रांनो, चांगली सुविधा आहे मित्रांनो. नक्की तुम्ही शिर्डीमध्ये या दर्शनासाठी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगू शकता. तर आपण सध्या शिर्डीमध्ये आहे मित्रांनो आणि आता मोतीचूर लाडू घेणार आहे मित्रांनो महाप्रसादासाठी. आणि परत आपल्याला एक उदी भेटली आहे सोबत, दर्शन घेतल्यानंतर आपल्याला उदी पण भेटते आणि लाडू आपल्या पैशाने घ्यायला लागते मित्रांनो. लाडू घेऊन पण तुम्ही प्रसाद वाटू शकता मित्रांनो. भोजनालयामध्ये जे साईबाबाचं जे भोजनालय आहे तिथं आपण आलो आहे आणि एकदम फ्रीमध्ये मित्रांनो जेवण आहे. तुम्हाला जेवण पण कशा प्रकारे इथे दाखवणार आहे भोजनालयामध्ये आणि एकदम चांगल्या प्रकारे आहे मित्रांनो. तर हे भोजनालय मित्रांनो, तिथं काउंटर आहे, तिथं पास पाडायची आणि तुम्हाला जेवण भेटेल. तर आतमध्ये एंट्री मारावं लागते, तिथं समोर 3 गेट आहे, तिथून एंट्री मारून हॉलमध्ये जाऊ शकता जेवण्यासाठी. तर हा संपूर्ण हॉल आहे मित्रांनो, भोजनालय, साई भोजनालय मोठं आणि एकदम फ्री आहे मित्रांनो. तर आपण आता भोजनालयात जाणार आहे जेवायला आणि जेवण तुम्हाला दाखवणार आहे. तर हा बघू शकता मित्रांनो, हा भोजनालयाचा परिसर आहे संपूर्ण. आणि इथं आता सकाळचे 10 ते रातचे 10 वाजेपर्यंत जेवण असतो मित्रांनो या भोजनालयामध्ये. तर बघू शकता आपण महाप्रसादाच्या रांगेमध्ये लागलो, ती आतमध्ये कॅन्टीन आहे आणि आता आपण जाणार आहे महाप्रसाद घ्यायला आत. तर बघू शकता मित्रांनो किती मोठी कॅन्टीन आहे साईबाबाची. तर मित्रांनो हे आहे भोजनालय, साई भोजनालय. बघू शकता किती मोठं भोजनालय आहे. तर टोटल भोजनालय मोठं आहे, बघू शकता किती मोठं आहे, सर्वात मोठं भोजनालय आहे साईबाबाचं शिर्डीमधलं भोजनालय. संपूर्ण ताटं लावलेत मित्रांनो, सुविधा पण एकदम चांगल्या प्रकारे आहे. तर अशा प्रकारे आपण आता आस्वाद घेऊ महाप्रसादाचा. तर मित्रांनो हा आहे महाप्रसाद, चपाती आणि मिक्स भाजी, अशा प्रकारे महाप्रसाद आहे शिर्डीमध्ये. तर अशा प्रकारे आपण आज शिर्डीमध्ये फिरलो आहे आणि तुम्हाला मंदिर पण दाखवलं आहे बाहेरून कशा प्रकारे मंदिर आहे. तर आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. जय साईनाथ महाराज की जय.